नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Educationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रज्ञाशोध परीक्षा व शिष्यवृत्ती परीक्षा यांसाठी उपयुक्त व्हिडिओ, 125 महत्त्वाचे इंग्रजी शब्द. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा इंग्रजी विषयाची तयारी करत असताना आपल्याला प्रश्न इंग्रजीत विचारले जातात. जर आपल्याला या प्रश्नांचा अर्थ नीट समजला तर आपण योग्य उत्तरापर्यंत सहज पोहोचू शकतो. यासाठी आपल्याला विविध घटकांवर आधारित जे प्रश्न विचारले जातात त्यामध्ये येणारे विविध इंग्रजी शब्द व त्यांचा अर्थ या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आपण या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी आजच चॅनेल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया Scholar Education. इंग्रजी शब्द, इंग्रजी उच्चार व त्याचा मराठी अर्थ. CHOOSE, choose. Choose म्हणजे निवडा. ALPHABET, alphabet म्हणजे अक्षरमाला. LETTERS, letters म्हणजे अक्षरे. कॅपिटल लेटर्स म्हणजे मोठ्या लिपीतील अक्षरे. स्मॉल लेटर्स म्हणजे लहान लिपीतील अक्षरे. वॉवेल्स, वॉवेल्स म्हणजे स्वर. कॉन्सोनंट्स, कॉन्सनंट्स म्हणजे व्यंजने. हिडन, हिडन म्हणजे लपलेली. रायमिंग वर्ड्स, रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक जुळणारे शब्द. अल्टरनेटिव्ह, अल्टरनेटिव्ह म्हणजे पर्यायी. मिसिंग, मिसिंग म्हणजे गाळलेली. बिगिन्स, बिगिन्स म्हणजे सुरुवात. पॅसेज, पॅसेज म्हणजे उतारा. केअरफुली, केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक. पंक्च्युएशन मार्क्स, पंक्च्युएशन मार्क्स म्हणजे विरामचिन्हे. सिम्बॉल, सिम्बॉल म्हणजे चिन्ह. ऑप्शन, ऑप्शन म्हणजे पर्याय. स्पीच, स्पीच म्हणजे बोलणे. साऊंड, साऊंड म्हणजे आवाज. गिव्हन, गिव्हन म्हणजे दिलेले किंवा देणे. बिलो, बिलो म्हणजे खाली. अरेंज, अरेंज म्हणजे व्यवस्था. रजिस्टर, रजिस्टर म्हणजे नोंदणी करा.
ऑड, ऑड म्हणजे वेगळा. सॉल्व, सॉल्व म्हणजे सोडवा. रिडल, रिडल म्हणजे कोडे. सेंटेन्सेस, सेंटेन्सेस म्हणजे वाक्ये. परमिशन, परमिशन म्हणजे परवानगी. आर्टिकल्स, आर्टिकल्स म्हणजे उपपदे. कॉन्व्हर्सेशन, कॉन्व्हर्सेशन म्हणजे संभाषण. पझल, पझल म्हणजे कोडे. अल्फाबेटिकली, अल्फाबेटिकली म्हणजे वर्णानुक्रमे. पेअर, पेअर म्हणजे जोडी. डायग्रॅम, डायग्रॅम म्हणजे आकृती. पोझिशन, पोझिशन म्हणजे जागा. अंडरलाइंड, अंडरलाइंड म्हणजे अधोरेखित. कंपॅरिझन, कंपॅरिझन म्हणजे तुलना. मिसमॅच्ड, मिसमॅच्ड म्हणजे न जुळणारे. रिक्वेस्ट, रिक्वेस्ट म्हणजे विनंती. आयडेंटिफाय, आयडेंटिफाय म्हणजे ओळखणे. कोरिलेटिंग, कोरिलेटिंग म्हणजे सहसंबंधित. ॲक्शन वर्ड्स, ॲक्शन वर्ड्स म्हणजे कृतीदर्शक शब्द. डिस्क्रायबिंग, डिस्क्रायबिंग म्हणजे वर्णन. थिंग, थिंग म्हणजे वस्तू. फॉर्मेशन, फॉर्मेशन म्हणजे रचना किंवा निर्मिती. इच, इच म्हणजे प्रत्येक. असोसिएटिंग, असोसिएटिंग म्हणजे जोडणे. व्होकॅबलरी, व्होकॅबलरी म्हणजे शब्दसंग्रह. फॅमिलियर वर्ड, फॅमिलियर वर्ड्स म्हणजे परिचयाचे शब्द. क्लूज, क्लूज म्हणजे संकेत. टुगेदर, टुगेदर म्हणजे एकत्र. रॉंग, रॉंग म्हणजे चुकीचे. कंटेन्स, कंटेन्स म्हणजे समावेश असणे. रिलेटेड, रिलेटेड म्हणजे संबंधित. वेब, वेब म्हणजे जाळे. डिरेक्टेड, डिरेक्टेड म्हणजे सूचना. रिअरेंज, रिअरेंज म्हणजे पुन्हा नीट मांडणी करा. अनक्रम्बल, अनक्रम्बल म्हणजे योग्य शब्दरचना करा. व्हर्ब, व्हर्ब म्हणजे क्रियापद. फाइंडिंग, फाइंडिंग म्हणजे शोधणे.
इंडिकेट्स, इंडिकेट्स म्हणजे दर्शविते. फॉर्म्ड, फॉर्म्ड म्हणजे तयार होते. पार्ट, पार्ट म्हणजे भाग. बॉडी, बॉडी म्हणजे शरीर. ब्लँक, ब्लँक म्हणजे रिक्त. फिल, फिल म्हणजे भरा. पिक, पिक म्हणजे निवडा. एम्प्टी, एम्प्टी म्हणजे रिकामा. अपोजिट वर्ड्स, अपोजिट वर्ड्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द. Do, do म्हणजे करणे किंवा करा. स्ट्रेट, स्ट्रेट म्हणजे सुव्यवस्थित. प्रॉपर, प्रॉपर म्हणजे योग्य. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजे संक्षिप्त रूपे. ॲपॉस्ट्रॉफी, ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे चा, ची, चे प्रत्यय. एक्सपांडेड फॉर्म, एक्सपांडेड फॉर्म म्हणजे विस्तारित रूप. डिक्शनरी, डिक्शनरी म्हणजे शब्दकोश. अकॉर्डिंग, अकॉर्डिंग म्हणजे च्यानुसार. रिप्रेझेंटिंग, रिप्रेझेंटिंग म्हणजे पुन्हा मांडणी करणे. ॲबिलिटी, ॲबिलिटी म्हणजे क्षमता. इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचे. एंटायर, एंटायर म्हणजे संपूर्ण. फिमेल्स, फिमेल्स म्हणजे स्त्रिया. यंग वन्स, यंग वन्स म्हणजे पिल्ले. लिव्हिंग प्लेसेस, लिव्हिंग प्लेसेस म्हणजे राहण्याची ठिकाणे. बिगर, बिगर म्हणजे मोठा. फ्रॉम, फ्रॉम म्हणजे च्याकडून किंवा च्यापासून. If, if म्हणजे जर. Can, can म्हणजे शकणे. होमोफोन्स, होमोफोन्स म्हणजे सारख्या उच्चाराचे पण वेगळ्या अर्थाचे शब्द. शेप्स, शेप्स म्हणजे आकार. ऑब्जेक्ट्स, ऑब्जेक्ट्स म्हणजे वस्तू. रिकग्नाइज, रेकग्नाइज म्हणजे ओळखणे. ऑड टर्म, ऑड टर्म म्हणजे वेगळे शब्द. वीक, वीक म्हणजे आठवडा. स्पेलिंग, स्पेलिंग म्हणजे शब्दाचे वर्ण. डिरेक्शन, डिरेक्शन म्हणजे दिशा. क्वार्टर, क्वार्टर म्हणजे 15 मिनिटांचा कालावधी. हाफ, हाफ म्हणजे अर्धा.
क्लॉक, क्लॉक म्हणजे घड्याळ. कार्डिनल, कार्डिनल म्हणजे संख्यावाचक. टर्म, टर्म म्हणजे शब्द किंवा संज्ञा. ऑर्डिनल, ऑर्डिनल म्हणजे क्रमवाचक. नंबर्स, नंबर्स म्हणजे संख्या वचन. मोटोज, मोटोज म्हणजे ब्रीदवाक्ये. ग्रीटिंग्ज, ग्रीटिंग्ज म्हणजे शुभेच्छा. सीकिंग परमिशन्स, सीकिंग परमिशन म्हणजे परवानगी मागणे. मेकिंग रिक्वेस्ट्स, मेकिंग रिक्वेस्ट्स म्हणजे परवानगी. इन्स्ट्रक्शन्स, इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सूचना. एक्सप्रेशन्स, एक्सप्रेशन्स म्हणजे चेहऱ्यावरील भाव. प्रिपोजिशन, प्रिपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय. ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. ॲडव्हर्ब, ॲडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण. टेन्स, टेन्स म्हणजे काळ. सिंग्युलर, सिंग्युलर म्हणजे एकवचन. प्ल्युरल, प्ल्युरल म्हणजे अनेकवचन. डिसाईड, डिसाईड म्हणजे ठरविणे. प्रोज, प्रोज म्हणजे गद्य उतारा. मेन्शन, मेन्शन म्हणजे नमूद किंवा उल्लेख करणे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.